नमस्कार, मी विनया नवनाथ जाधव, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आज आपण इथे सर्वजण शिवाजी राजांची जयंती साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. शिवाजी राजांचा जन्म पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यात शिवनेरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 रोजी संपन्न पडला. स्वराज्य स्थापनेचे कार्य करताना शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये अनेक संकट आले. त्यापैकीच एक संकट म्हणजे अफजल खानाची स्वराज्यावरील स्वारी होय. शिवरायांनी त्यावरती कसा पाडाव केला हे मी तुमच्यासमोर एका पोवाड्यातून सादर करीत आहे. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला खाम, याला कोण खाडील येसन, दरबारी कुस्ती बेदम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरं का. नजर एक तिच्या अंगार, दरबारी झाला ग पुकार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडिली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने इडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. नाव त्याचं अफजल खान, हे नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. ये महरबा, सुभान अल्लाह, कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मूठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. त्याच्यासमोर आपलं टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, परंतु राजांचा जीव वाचवणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेनं आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा खानच सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची आणि त्याची नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रहा जीर जीर जी, करील काही कल्पना युक्तीची रहा जीर जीर जी. या जीवा, काय म्हणतोय खान? महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात. छान, आम्हाला हेच हवं होतं. उद्याच्या भेटीचं काय करायचं महाराज? पंतांकडून निरोप झाला, आमची तब्येत जरा अस्वस्थ. उद्या दुपारची वेळ ठरवा. जी, त्याला वाटू दे की आम्ही भीतीपोटी त्याला भेटायचं टाळतो. जशी आज्ञा. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारला, भेटीसाठी छान उभारला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियानात खान ढवलत डुलत आला, खान ढवलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. ते म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसं?
आओ शिवाजी, आओ, हमारे गले तो लग जाओ, आओ, आओ.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखोनी नजर गहिरी, जिरा जिरा जी, जिरा जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभी मान मांडला, खान दाभी मान मांडला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, झिलकता बताई अंगाला. खानाचा वार फुगा गेला. खान गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टारा टारा फाडलं पोटाला, तडा गेला. खानाचा कोथळा बाहेर आला र जीर जीर जी, बाहेर आला र जीर जीर जी. प्रतापगडचे युद्ध चाहले हा, प्रतापगडचे युद्ध चाहले, पावन केला कृष्णाचा घाट, लाविली गुलामीची हो वाट, मांडला मराठी शाहीचा थाट जी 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 जी, मांडला मराठी शाहीचा थाट जी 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 जी. धन्यवाद.